सर्वात प्रथम आज दोन हजार पंचवीस भीमजयंतीची बैठक झाली. या बैठकीला अध्यक्ष म्हणून जगनभाऊ सोनवणे होते. तसेच आमचे सिनियर नेते, महाराष्ट्राचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रमेशजी मकासरे, आमच्या समाजामध्ये समाज एक लौकिक नाव आहे त्यांचं, असे सुरेश भाऊ यशोदे आणि रवी भाऊ सपकाळे हे सर्व मिटिंगला उपस्थित होते. आज जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये समाजाचं एकतेचं दर्शन झालं. समाजामध्ये एकीचा एक मोठा मेसेज, संदेश आज समाजामध्ये गेला का की बाळू बाळाभाऊ पवार यांना निवडताना कोणीही विरोध केला नाही आणि कोणीही त्यांच्या विरोधात उभं राहिलं नाही. एक मताने सर्व समाजाने बाळाभाऊ पवार यांना निवडून दिलं जयंती समिती अध्यक्ष म्हणून. म्हणून मी बाळाभाऊ पवार यांचं आणि संगीत खरे यांना उपाध्यक्ष निवडून दिलं, याबद्दल मी माझ्या जंजाळे परिवारतर्फे, भीमशक्तीतर्फे, ऑल इंडिया एस सी एस टीतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association Bhusawal मंडळ. भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी, महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, C R E, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल I D वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.